सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या तर्फे नाशिक येथील शालिमार या ठिकाणी रविवारी म्हणजेच नऊ मार्च रोजी स्वयंसिद्धा राष्ट्रीय पुरस्कार समारंभ संपन्न झाला. या पुरस्कार समारंभास आदिवासी विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, प्रगती गृह उद्योग आणि प्रगती इंडस्ट्रीजच्या संचालिका पूजा राजेश कदम, रेणुका महिला औद्योगिक सहसंस्थेच्या अध्यक्षा मंदा फड, ग्राहक रक्षक समितीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर जानकी पराग नाईक, लोकप्रिय ऑलिम्पिक धावपटू कविता राऊत, लोकप्रिय अभिनेत्री नितलराजे शितोळे सरकार, शिखर स्वामिनी महिला संस्थेच्या अध्यक्षा संगीता गायकवाड, कलाकुंजच्या सहसंपादिका माधुरी देशपांडे आदी मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात राष्ट्रीय स्तरावर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा प्रतिष्ठेच्या स्वयंसिद्धा राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. स्वागत गीतावर लारण्या धवन हिने नृत्य सादर करून रसिकांची वाहवा मिळवली. त्यानंतर दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाला सुरुवात झाली.
राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम म्हणजे स्त्री शक्तीचा जागर असून कर्तृत्वाचा सन्मान आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून पत्रकार संघाच्या माध्यमातून महिला शक्तीचा सन्मान दरवर्षी महिला दिनाच्या निमित्तानं केला जातो, असं यावेळी डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी स्पष्ट केलं. तसेच यावेळी सुप्रसिद्ध अभिनेत्री नितल शितोळे सरकार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी अभिनेत्री नितल शितोळे सरकार. मला सांगायला खूप आनंद होत आहे की देशपांडे सरांनी हा जो एक सुंदरसा कार्यक्रम आयोजित केला त्याला आज खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. आणि त्याचबरोबर नाशिकमध्ये असे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये मला म्हणजे खूप सुंदरसा अनुभव आलेला आहे. मी प्रथम एक प्रोग्राम केला आणि त्यानंतर हा जो प्रोग्राम मी केला ह्यामध्ये मला खूप छान अनुभव आला, खूप छान प्रतिसाद मिळाला. महिलांसाठी जो त्यांनी पुरस्कार इथं आयोजित केला आणि त्यांनी काय होतं की महिलांमध्ये एक प्रोत्साहन जागृत होतं आणि असा कार्यक्रम त्यांनी वारंवार आयोजित करावा अशी मी विनंती करते. मला आज ज्यां जो काही उद्योजिका अभिनेत्री प्रवासाबरोबर मला एक उद्योजिका म्हणून त्यांनी पुरस्कार आज या ठिकाणी दिला आहे, त्यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. गुरुमणी प्रोडक्शन टीमकडून मी स्वतः माझं नीड्स ब्युटीकडून नाशिक न्यूज याला मनापासून खूप खूप शुभेच्छा.
जागतिक महिला दिनानिमित्त बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसिद्धा पुरस्काराचा समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रासह गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश आणि गुजरात अशा विविध राज्यातून महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती द दिली होती. अतिशय उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पूजा कदम, संचालिका प्रगती गृहोद्योग इंडस्ट्रीज नाशिक, त्याचप्रमाणे डॉक्टर जानकी पराग नाईक, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा, नगरसेविका स्वाती भांबरे, नगरसेविका संगीता गायकवाड, त्याचप्रमाणे ऑलिम्पिक धावपटू कविता राऊत व विशेष उपस्थितीमध्ये आज आमच्या कार्यक्रमाला लोकप्रिय अभिनेत्री नितल शितोळे सरकार या उपस्थित होत्या. याचप्रमाणे या कार्यक्रमामधल्या प्रमुख पाहुण्यांमध्ये मंदा फड मॅडम, ज्या रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्थेच्या अध्यक्षा आणि एक सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्याही या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. रसिकांनी अतिशय मोठ्या प्रमाणावरती सहभाग घेऊन आजचा हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
महिला दिनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या या खास कार्यक्रमाप्रसंगी पूजा कदम, संगीता गायकवाड, मंदा फड, डॉक्टर जानकी नाईक, तृप्ती धवन यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. या पुरस्कार समारंभाला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, कर्नाटक या राज्यातून पुरस्कार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी लकी ड्रॉद्वारे सोनी गिफ्ट यांच्यातर्फे विविध भेटवस्तू आणि मंदाताई फड यांच्या वतीनं दोन पैठणींच्या पर्स, दोन इरकल पैठणी भाग्यवंत पुरस्कार्थींना देण्यात आल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्नेहल बुचके, कृतिका मराठे, अभिलाष भावसार, भूपेंद्र भंवर, फिरोज शेख, राजू धिंगण आदींनी विशेष परिश्रम घेतले.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.